सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
नमस्कार, मी नामदेव भगवानराव पुळे, राहणार वडगाव, तालुका जिल्हा नांदेड. तुमच्या समोर माझा यायचा एकच उद्देश आहे की प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्र औषधी दुकान भव्य शुभारंभ सोहळा वाजेगाव येथे मी आयोजित करीत आहे. तरी सर्वांनी सर्वांना हेच माझं निमंत्रण समजून सर्वांनी नऊ अकरा दोन हजार पंचवीस या रोजी वाजेगाव येथे राष्ट्र सावित्रीबाई फुले शाळेच्या पाठीमागे अष्टविनायक गणेश मंदिरापाशी ओमनगर येथे मी मेडिकल प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्र औषध दुकान भव्य शुभारंभाचा कार्यक्रम आहे. सर्वांना सर्वांना मी आमंत्रित करतो की करतो, सर्वांनी यायचं आहे. माझे नेते आणि आमचे हेमंत भाऊ आमदार साहेब, कॅबिनेट मंत्री यांच्या हाती शुभ हस्ते कार्यक्रम होणार आहे. बोंढारकर साहेब आमदार, आमदार कल्याणकर साहेब, जिल्हा प्रमुख विनय गड्डे साहेब, डॉक्टर संजय कदम साहेब आणि ब्राह्मणवाडेकर विठ्ठल पाटील आणि आमचे दक्षिण मधले किंवा नांदेड जिल्ह्याचे सर्व शिवसैनिक हे कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांना माझा हाच निमंत्रण आहे. मी मीडियाच्या मी तर सर्वांपाशी येऊ शकत नाही. मी मीडियाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, तुम्ही सर्वांनी माझ्या ओमनगरमध्ये प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्र औषधी भव्य शुभारंभासाठी येऊन उपस्थित राहायचं आहे. आणि हबप महाराज दत्ता महाराज यांचं कीर्तन आहे, तरी सर्वांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा. कार्यक्रम झाल्यानंतर कीर्तनाचा लगेच स्नेह भोजनाचा कार्यक्रम आहे. आणि की हे मेडिकल या आणण्याचा उद्देश एकच आहे, माझं पहिलं मेडिकल वाजेगाव इथे आहे, तरी त्या मेडिकलवर मला तेवढा डिस्काउंट देता येत नव्हता. त्या अनुषंगाने मी मेडिकल हा माझ्या वाजेगावमध्ये राहत्या घरी मी चालू केलेला आहे. तरी सर्वांना पन्नास ते नव्वद टक्क्यापर्यंत डिस्काउंट या कमी दराने मेडिकल मिळत आहे. समजा कोणाचं एक हजार रुपयाचं बिल होत असेल तर ते सातशे रुपयापर्यंतच बिल होईल किंवा सातशे रुपयाच्या कमी पण होऊ शकते. एवढं अर्ध्या किमतीच्या कमी पण होते आणि तेवढा याचा मेडिकलचा लाभ घ्यावा अशी सर्वांना म्हणजे विनंती आहे. नांदेडवासियांना सर्वांनी येऊन उपस्थित करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.